हिंदू हृदय सम्राट स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे यांना महाराष्ट्र कामगार सेना व जनविकास क्रांती सेनेच्या वतीने अभिवादन करण्यात आले. हिंदू हृदय सम्राट स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त महाराष्ट्र कामगार सेना व जनविकास क्रांती सेनेच्या वतीने दक्षिण सोलापूर कुंभारी येथील मासाहेब विडी कामगार वसाहतीतील सभागृहात स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे व स्वर्गवासी मीनाताई ठाकरे यांच्या मूर्तींचे विष्णू कारमपुरी महाराज यांच्या हस्ते पूजन करून अभिवादन करण्यात आले. सदर प्रसंगी विठ्ठल कुऱ्हाडकर, रेखा अडकी, प्रशांत जक्का, गुरुनाथ कोळी, श्रीनिवास बोगा, अरुण सिदगिद्दी, स्वाती शिंदे, रेणुका मच्छा, भाग्यलक्ष्मी त्रिमल, ज्योती चिलवेरी, सुनीता चिलबेरी, उमा कोंडा, सुनंदा लोडल, नरसम्मा बल्ला, अंबिका तिरंदास, अंबोबाई कडवेल, नागमणी अज्जा यांच्यासह बीडी कामगार माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आज पुण्यतिथी आहे. त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त महाराष्ट्र कामगार सेना व जनविकास क्रांती सेना पक्षाच्या वतीने त्यांना विनम्र अभिवादन करीत आहोत. कुंभारी येथील मासाहेब विडी कामगार गृहनिर्माण संस्थेच्या या सभागृहात आज बाळासाहेबांच्या प्रतिमेस व महासाहेबांच्या पुतळ्यास, बाळासाहेबांच्या पुतळ्यास व मासाहेबांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून आम्ही या ठिकाणी अभिवादन करीत आहोत. आमच्या या बाळासाहेबांच्या प्रेरणेमुळे आपण बीडी कामगारांची यंत्रमाग कामगारांची संघटना स्थापन केलेली आहे. त्याच दृष्टिकोनातून बीडी कामगारांच्या या वसाहतीमधील मासाहेब मीनाताई ठाकरे वसाहतीमध्ये सभागृहात माननीय बाळासाहेब ठाकरे यांना आज त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त परत एकदा त्रिवार वंदन करून त्यांना अभिवादन करत आहोत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.